नाही नाही नाही, हे काय काढा तुम्ही त्याचा रोज उठून. हा. महापालिका आयुक्तांना आणि इस्टेट ऑफिसरांना तुम्हाला ठेव, महापालिकेचा ग्राउंड आहे, रोज उठून मी भांडणं करायची का इथं बसून? रोज उठून इथं कोण पण पाहिजे इथं बोर्ड लावायला आलाय. हा, आता हे बोर्ड लावल्या दहा वेळा मी त्या पक्षाला पण सांगितलं बीजेपीला, हे हिंदुत्व आहे काय? दुसऱ्याच्या आडवं लावायचं. वाईटपणा प्रत्येकाला करायला येतोय, मला पण करता येतोय, मी एकटाच करत असतोय, पण मला काही करायचं नाही. आपण सगळी एकच आहे, पण सहकार्य तुम्ही आम्हाला करा, आम्ही तुम्हाला करतोय ना. कोण कोणी येते बोर्ड लावायला लागला, कोण कोणी अहो तुम्ही व्यक्ती कोण आहे, कोणासाठी केली हे नाही, हे बोर्डही लावायला लागला, ही योग्य आहे का तुम्ही सांगा राव. आता या पक्षाला पण कळते का नाही किती मोठा हा भारतातला एक दोन नंबरचा पक्ष आहे. उद्या मी काय केलं तर त्यांनाच वाईट वाटेल, मला काय फरक पडत नाही. मी जिथं माझी आई चुकली तर चुकली, मला माझ्या दम आहे. हा, मग मला आमचं फोटो आम्हाला बोर्ड लावायचे, आमची नावं लावायत नाही. हा, राबतो आम्ही ना, आम्ही त्याग करायचं का? योग्य दिसतंय का हे? आणि इस्टेट ऑफिसर पण मला म्हणतोय तू साळुके नाव बदल. हा, मी पक्ष या पक्ष पक्ष कुठले काढल्यात? कोण पक्ष? जिथं चुकते तिथं चुकते म्हण, खाता कशाला पगार खुर्च्या? आता हे प्रत्येकजण येते, आता हे समोर गावला म्हणून रोज उठून हेच धंदा करत बसू होय? कोण कोण येते लावला बोर्ड. अरे मागं कोण व्यक्ती आहे, त्याने देशासाठी काय केले, का आहे, मान्यता नाही काय नाही.
बोर्ड ह्याच्यावर असे फोटो पिक्चर सोडून ते फ्लॅश मध्ये आला.
हा, वास्तविक महापालिका सगळ्या अधिकाऱ्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे, माझा तर म्हणणं आहे. त्यांना निर्णय घेण्याची त्यांच्या क्षमता नाही, दम नाही आहे त्यांच्यात, म्हणून हे आता सोकावले माहे कोल्हापूर महापालिकेत त्यांनी कोण कुठं पण काय पण करायला आले, अधिकाऱ्याचा आणि कायद्याचा वापर करणार. आता ह्यो लावलाय, परवा तिथे सांगितलं ह्यो काढताय, तो ही लावायला आल्या. अरे काय चाललंय हे? आणि झोपल्या वय महापालिका ही.